नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी पदाच्या महाभरतीसाठी मेगा भरतीमध्ये जाहिरात सुटलेली आहे महसूल विभागाची. या अगोदर वन विभाग, कृषी विभाग, वित्त विभाग, आरोग्य विभाग अशा विविध विभागाचे मित्रांनो जाहिराती सुटलेल्या आहेत, त्या आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी टाकलेल्या आहेत मेगा भरतीमध्ये. आता मित्रांनो महसूल व वन विभागाची ही जाहिरात आहे तलाठी पदासाठी. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अमरावती, नांदेड, बीड आणि सातारा यासारख्या विविध जिल्ह्यांतील मित्रांनो तलाठी पदासाठी निघालेल्या जागा, समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षणानुसार विगतवारीनुसार पाहणार आहोत. आणि या ठिकाणी ऑनलाईन अर्ज कोठे करायचा आहे आणि कालावधी कोणता आहे यासारख्या महत्त्वाच्या बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तलाठी पदासाठी सर्वसाधारण असलेली पात्रता कोणती आहे, निकष कोणते आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह तुम्ही दाबा. त्यामुळे काय होईल, नवीन अशी मेगा भरतीविषयी जाहिरात सुटली की सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्ही नेहमी मेगा भरतीविषयी अपडेट राहाल आणि मित्रांनो नक्कीच तुम्हाला याचा मेगा भरतीमध्ये फायदा होईल. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. आपल्या समोर आहे बघा तलाठी महापद भरती दोन हजार एकोणीस सातारा जिल्ह्यासाठी महापरिक्षा पोर्टल मार्फत मित्रांनो गट क संवर्गातील तलाठी पदासाठी या ठिकाणी सरळ सेवा भरती प्रक्रिया पार पडणार आहे. आपल्या समोर बघा जिल्हा निहाय रिक्त पदांचा आरक्षण निहाय तक्ता आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी डाव्या बाजूला प्रवर्ग सर्व दिलेले आहेत, एसईबीसी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे सोळा टक्के आरक्षण, दहा टक्के आरक्षण या ठिकाणी सुद्धा समावेश केलेला आहे. नवीन आरक्षणाचा या ठिकाणी समावेश करून ही पूर्ण अशी भरती प्रक्रियेसाठी जाहिरात दिलेली आहे. ही तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही सगळी जाहिरात पाहू शकता. वरती समांतर आरक्षण दिले आहे, महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अपंग, अंशकालीन पदवीधर, अनाथ, एकूण भरावयाची पदे. एकूण मित्रांनो साताऱ्यामध्ये बघा ही सातारा जिल्ह्याची जाहिरात आहे, एकशे चौदा जागा आहेत मित्रांनो. महत्वाची अशी माहिती आहे. आपल्याला अर्ज बघा ऑनलाईन करायचा आहे एक मार्च दोन हजार एकोणीस पासून रात्री दहा वाजल्यापासून तर बावीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत आपण रात्री बारा वाजेपर्यंत हा अर्ज W W W dot mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन करायचा आहे. मित्रांनो यासाठी आवश्यक असणारी पात्रता ती आणि त्याबरोबर या ठिकाणी परीक्षा कशी होणार आहे, परीक्षेची निवड पद्धती कशी असणार आहे, ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, वयोमर्यादा कोणती आहे, यासारख्या सर्व बाबी मित्रांनो आपल्याला विस्तृत स्वरूपात त्या जाहिरातीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो जाहिरात विस्तृत स्वरूपात आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती टाकली जाईल, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, फक्त सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यावेळेस मात्र व्हिडिओ पहा. आपल्या समोर बीड जिल्ह्याचा रिक्त पदांचा आरक्षण तक्ता आहे मित्रांनो तलाठी पदासाठी.
आपल्यासमोर डाव्या बाजूला या ठिकाणी प्रवर्गनिहाय रिक्त पदांची आकडेवारी सर्व दिलेली आहे आणि उजव्या बाजूला या यामध्ये समांतर आरक्षणानुसार त्याची विगतवारी दिलेली आहे आणि या ठिकाणी एकूण पद दिलेली आहेत. मित्रांनो, सहासष्ट पदांसाठी जाहिरात आहे. या ठिकाणी अर्ज आपण सगळ्या जिल्ह्यातील जे तलाठी पदासाठी अर्ज असतील ते एक मार्च दोन हजार एकोणीस ते बावीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत आपण रात्री बारा वाजेपर्यंत अर्ज ऑनलाईन करू शकतो. महत्त्वाची सूचना या ठिकाणी काय सांगितलेली आहे की जाहिरात प्रसिद्धीच्या दिवसापर्यंत म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. मित्रांनो, जाहिरात ऑनलाईन कधी येणार आहे बघा, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी सदर जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी आवश्यक अर्हता आणि पात्रता धारण करीत नसलेल्या उमेदवारांनी अर्ज सादर करू नयेत. सर्वसाधारण पात्रता मित्रांनो यासाठी काय लागते, ग्रॅज्युएशन हवं आहे आणि M S C I T तुम्ही उत्तीर्ण हवे आहात. आपल्यासमोर नांदेड जिल्हा निहाय रिक्त पदांचा आरक्षण निहाय तक्ता आहे. डाव्या बाजूला प्रवर्गनिहाय जागा दिलेल्या आहेत. एकूण मित्रांनो या ठिकाणी जागा आहेत बासष्ट, बासष्ट जागांची विगतवारी आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून ही विगतवारी पाहू शकता. सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अपंग, पदवीधर, अवकाशकालीन अनाथ आणि एकूण भरावयाची पदे अशी एकूण बासष्ट पदे आहेत मित्रांनो. या ठिकाणी सर्व समांतर आरक्षण सर्व विगतवारी दिलेली आहे. ज्यांना खरोखर तलाठी व्हायचं आहे मित्रांनो आणि ज्यांना अपेक्षा आहे की आपण एका चांगल्या पदावर काम करावं समाजासाठी, अशा उमेदवारांसाठी खरोखर चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. अभ्यासाला लागा, निश्चितच या ठिकाणी यश मिळेल. जागा ह्या जिल्ह्यानुसार सर्व महाराष्ट्रामध्ये निघणार आहेत. अजूनही मित्रांनो काही राहिलेल्या जिल्ह्यांच्या जागा येणार आहेत. आता आपण राहिलेल्या या ठिकाणी अमरावती जिल्ह्याची बघा, अमरावती जिल्हा न्याय रिक्त पदांचा आरक्षण न्याय तक्ता तलाठी या पदासाठी एकूण एकोणऐंशी जागा आहेत. रिक्त परावयाची पदे बघा, अजामध्ये नऊ आहेत, अजमध्ये पाच आहेत, विजामध्ये दोन आहेत, भजबमध्ये एक, भजकमध्ये तीन, भजडमध्ये शून्य, विमाप्रमध्ये तीन आहेत, इमावमध्ये दहा आहेत, एस सी बी सीमध्ये बारा आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आठ आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी अठरा आहेत, पेसामध्ये सात जागा आहेत, एकूण असे अठ्ठ्याहत्तर पदं भरणार आहेत. या ठिकाणी अपंगासाठी एक असे मिळून मित्रांनो एकोणऐंशी पदांसाठी ही अमरावती जिल्ह्यामध्ये तलाठी पदासाठी भरती आहे. निश्चित या ठिकाणी तयारीला लागा, कसून अभ्यास. लवकरच अठ्ठावीस तारखेला ऑनलाईन या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होईल, त्यावेळेस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला जाईल. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा. अशाच महत्त्वाच्या मेगा भरतीविषयी अपडेट्स नेहमी तुमच्यापर्यंत मिळत जातील. धन्यवाद.